नमस्कार सगळ्यांना. बाळा खाली घे लवकर ती उशी.
खाली किती सुंदर दिसते.
खाली घे. आणि आपली माही कशी दिसते सांगा. बरोबर ती दात पडलेलं आणि ती केसाचा कट मॅच होतोय का नाही सांगा बरं. दाखव की एकदा नीट नीट दाखव. हां दाखव.
नाही.
<laughs> थांब, नीट नीट आहे बाळा.
माझी केस कशी काढते?
हां दाखव कसा कसा कट केलाय तुझा, दाखव की.
व्हिडिओ.
हां कसा.
नाही आवडत.
इथे ये शान्या बाळासारखं इकडे ये ग बाळ. हां हां बाळ कसं दिसतंय सांगा. इकडे बघ कसलं भारी दिसतंय, छोटं छोटं. <laughs> चल की दाखव नीट.
नाही.
हां
हे बघा हेअरस्टाईल कशी पाडली.
बघा किती छान दिसतंय.
किती सिल्की केस झाले त्याची. किती शायनी आणि सिल्की.
आणि इकडे अनुष्काने टाकला लगेच.
मला नव्हती केस सिल्की करायची.
मग
तूच बोलली की सिल्की करायच्यात केस त्या पार्लरवालीला.
बुंदी करून आणली. लय रडत होती, काय सांगू तुम्हाला तिथं. <laughs> आणि इकडं अनुष्काने टाकला लगे बुचडा बिचुडा बांधून आहे ना.
हा हो ग.
हम्म? सकाळी भाकरी केलेल्या लय जणांना आवडल्या. हम्म?
या खायला.
या खायला
हा.
अनुष्काच.
स्पा केला त्याचा.
तिची केस ना अशी करली करली जरा व्हायला लागलेली, जरा स्पा वगैरे केलं, असं मऊ मस्त झालेत जरा, असे मऊ मऊ झाले तर इथं. असू द्यात. अनुष्का
नाही ग,
तुला नाही हसत ती. चला स्वयंपाक बनवायचा आहे. 6:30 7 वाज 6:30 वाजले तर इथं. काय करायची भाजी?
मटकी
काय करूया?
मटकी मटकी सकाळ करणार आहे.
का ग?
अगं आता त्याला ही नाही.
मिरचू मिरचू
मिरचू केलाय की मी.
मा खायचंय.
मिरचू खरडा.
हा. मा मिरचू खायचंय.
बर तिला मिरचू खायचंय, तिला मिरच्या देते कुटून. <laughs>
नाही मिरचू दे की. मिरचू दाखवू का सकाळचं तुला?
हां दाखव.
सकाळचं मिरचू
ती मी मला केलाय.
मला केलंय. बघ की.
सगळ्यात जास्त मिरचू म्हणलं तर मी आणि चिऊ आम्ही दोघीच खात असेल तर. हो का सरकी तुझा अंधार पडतोय. असा मिरचू केलता ना सकाळी.
मला आताच खायचं भूक.
बर चल तुला देते लगेच स्वयंपाक. भाकरी करून देते थांब.
नको भाकरी खाय.
इकडं अनुष्काने पंत्या लावल्या तर इथं धूप पेटवली आहे है ना. मी तर काय नाही गेलो दुपारी बापूंना घेऊन गेलो, पोरींची केस वगैरे कट केले आणि मेन मेन सामान होतं ते घेऊन आलो. काय म्हणते मग बाळा, कपड्याची याची शॉपिंग करायला कधी जायचं? पप्पा आपले कामावर लय बिझी इथं कामावर आहे ना, सकाळचं लवकर जातात,
आय माझे केस
संध्याकाळी उशिरा येतात. काय तुझी केस?
माझे केस केली. माझे केस मला पाहिजे.
चिटकवून देते तुझी, थांब.
मी स्वप्नात आहे.
स्वप्नात आहे ना तू? हां, ती स्वप्नात आहे. तिची स्वप्नात केस कट केल्यात आहे का नाही?
नाही, खरं खरं खरं.
खरं खरंच केल्यात का? चला तर स्वयंपाक करायचा आहे. काय खाते?
शो.
शेव खाते, शेव पडक्या दाताची.
माझे दोन पडल्यात आणि एक पडायचे.
काय म्हणती मग? सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाली का शॉपिंग सगळ्यांची? झाली का दिवाळी सगळ्यांची?
माझी झाली केस कापून.
तुझे केस का?
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी होय.
माझी झाली की शॉपिंग केस कापून.
एवढीच वय? कपडेही नको वय काय?
आणायचेत की.
आणायच्यात होय. कसली आणायची?
असलीच.
का?
हम्म.
बरं, तिला तसलीच पॅन्ट आणि शर्ट आणायचं.
बर.
अनुष्काला छान पार्टी वेअर मस्त ड्रेस आणूया. गेले. चला स्वयंपाक करते. हे उशिरा येतात त्याच्यामुळं लय लवकर करून पण मग हे होतं. एक पूर्ण 9 वाजता, 9 वाजता.
Good night, sweet dream, take care, bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.
तसलं काय आज असं करते? अनुष्काचं तर काय चाललेलं असतं. एखादी पोळून घ्यायची एखादी त्या पंत्यांपासून आणि ह्याच्यापासून बाजूलाच व्हायला नको म्हणते हो का.
एकदा काय माझा स्वेटर जळलेला मी घातलेला आणि थंडी वाजत होती आणि त्याची एम्पेश केली का स्वेटर जळलेला मला एवढा
मी दिवे लावले होते आणि तिने ती दिवा असा धरला पोटा शेजारी. ती तसलं मऊ जर्किंग नसतं का ते कापसासारखं, तो लय मोठं लगेच असं चिटकोस तर तर ती पेटलं पण भर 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 भर.
हा.
बोललं का हिला?
आबा वरडले आणि मग हे पळाले.
लय लय मार खाल्लेला मी त्यावेळेस.
लई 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 चित्री ही पहिल्यापासूनच अशी चित्री ती सारखी उचका पाचक.
एकदा एकदा का नाही माझं डोकंच फुटलेलं.
आठवतं ना सारखं?
हो.
मला इथं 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 मला कौल लागलेला.
चिवपेक्षा तू खटपटी होती, लय खटपटी होती.
मम्मी, मला इथं कौल लागलेला, रक्त येत होता.
चला बाय, नका बाता मारू लय टपुरी.
एकदा तर गाडी अंगावर आली माझ्या. ती गाडी अंगावर पडलेली माझ्या. कशी दिसती बघा की.
<laughs>
दात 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 दात.
Good night, sweet dream, take care, bye bye.